महालक्ष्मी आगमन दिवस पहिला. सगळ्यात आधी आंबील बनविण्यासाठी भिजवलेली ज्वारी सुकवून ती उकळात कांडल्या जाते. त्यानंतर ती आंबील तयार होते. महालक्ष्मीचं मखर, त्यामध्ये आम्ही विविध रंगांच्या फुलांच्या माळा, विविध झील आणि पानांचे वेलही लावले होते. त्यामुळे तो मखर अजून उठून दिसत होता. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करू पाहत होतो. महालक्ष्मीच्या फुलोऱ्यासाठी लागणाऱ्या करंज्या, साटोऱ्या, शिंगोळे, साध्या पुऱ्या हे सारं काही आई आणि काकू यांचं बनविणं चालू होतं. रव्याच्या टंब फुगलेल्या पुऱ्या, त्यानंतर गुळाचे अनारसे, खोबरं आणि पिठी घालून तयार केलेलं सारण भरून तयार केलेल्या करंज्या हे सारं काही तळून फुलोऱ्यासाठी तयार होतं. आई आणि काकू करंज्या, साध्या पुऱ्या यांचं तळण करत होत्या. प्रज्ञा मावशी साखरेचे अनारसे करत होती. मयुरी काकू साजूक तुपात त्या साखरेच्या पिठीचे अनारसे तळत होत्या. हा होता decoration चा रात्रीचा व्ह्यू, ज्यामध्ये आम्ही गुलाबाच्या आर्टिफिशियल फुलांची सुंदर कमान केलेली होती आणि त्यावर निळ्या कलरच्या फुलांची लाइटिंगही सोडलेली होती. आतमधल्या भागांमध्ये झीलची लाइटिंग सोडल्यामुळे आतमधल्या हिरव्या फुलांच्या माळाही शोभून दिसत होत्या. सायंकाळी ठीक 6:30 वाजता घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून महालक्ष्मीचं आगमन करण्यात आलं होतं. आई आणि काकू या दोघींनीही तिचं औक्षण करून अगदी यथोचित तिचं घरात स्वागत करण्यात आलं. प्रियंका वहिनी आणि मी, आम्ही दोघीही महालक्ष्मींना साड्या नेसवीत होतो. मुखवटे बसवण्याआधी आम्ही साडी नेसून तयार करत होतो. महालक्ष्मींचे मुखवटे बसवल्यानंतर त्यांना एक एक अलंकार घालण्यात येत होता. काकू, वैष्णवी वहिनी, आई सगळ्यांनी त्यांना अलंकार घातले होते. हे होतं महालक्ष्मींचं साडी आणि अलंकार मुखवटे घातल्यानंतरचं पहिलं लूक. सगळ्या सजावटीनंतर महालक्ष्मीचं रूप अगदी सुंदर दिसत. सजावट, महालक्ष्म्यांच्या साड्या, अलंकार सारं काही त्यांच्या सौंदर्यात भर घालत होतं आणि त्यांचं ते सोज्वळ रूप डोळ्यांना अगदी दिपवणारं होतं.